नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नाशिककरांचं भव्य दिव्य असं मित्रांनो आमदार केसरीचं दोन लाखाचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसले. त्यामध्ये मित्रांनो लखन असेल, पिस्टन असेल किंवा मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर असेल. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये आपला बकासुर या नाशिकच्या दोन लाखाच्या मैदानात गटपास झाला का नाही आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणाबरोबर होता त्याची अपडेट पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा या दोन लाखाच्या नाशिककरांच्या मैदानात पायरा कोणत्या नंदीबरोबर होता ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा मित्रांनो या मैदानात एका नवीन चेहऱ्यासोबतच होता, तो म्हणजे मित्रांनो नाशिककरांचा मौजा. तर मित्रांनो, आपला बकासुर या दोन लाखाच्या मैदानात मित्रांनो गट क्रमांक चौदा आणि तास क्रमांक चारमध्ये पळाला आहे. तर मित्रांनो, आपला बकासुर गटपास झाला का नाही ते पाहूया. तर मित्रांनो, आपला बकासुर अतिशय चांगला पळाला आणि मित्रांनो गट क्रमांक चौदामध्ये आपला बकासुर गट पास झाला आहे. आणि मित्रांनो, या दोन लाखाच्या मैदानात आपला बकासुर सेमीसाठी पात्र झाला आहे. पण मित्रांनो, आपल्या बकासूर बरोबर पायरा आहे तो म्हणजे मित्रांनो मौजाला गटाला मित्रांनो स्पीड लागला नाही. तर मित्रांनो, आपला बकासुर नक्कीच सेमी पास करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.